वर्ष दीड वर्ष श्रीकांत माने सातत्यानं पाठीमागे लागला होता की आपण पलूस तालुक्याच्या निर्मितीचं एक पुस्तक काढूया. आणि पुस्तक काढत असताना त्यामुळे मी त्याला विचारलं, बाबा पुस्तक काढून आपण करणार का? तर श्रीकांतची एक संकल्पना होती की आपल्या तालुक्याचा जो निर्मितीचा काळ होता आणि निर्मिती झाल्यानंतर आपला तालुका कशा पद्धतीनं विकसित झाला, डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब असतील, माजी आमदार बाबा देशमुख असतील, अरुणा असतील, या भागातील प्रमुख नेते मंडळी आणि त्यांच्या आधी काम केलेले वसंतराव दादा माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, दिनकर आबा असतील, येळावीचे बाबासाहेब पाटील असतील, अंकलकोपचे सूर्यवंशी आमदार घनश्याम मामांचे वडील दत्ताजीराव सूर्यवंशी असतील, या सर्वांनी पलूस तालुका, तासगाव तालुका, पलूस हा तासगावचा भाग होता आणि त्यावेळी त्यांनी जे काम केलं, त्यानंतर ज्या आमदारांनी काम केलं आणि हे काम करत असताना या तालुक्याला किर्लोस्करवाडीच्या पंचक्रोशीतील एक सर्व गावं अतिशय चांगल्या पद्धतीनं उद्योगामध्ये आघाडी होते, स्वातंत्र्य लढ्यामध्ये आघाडी होते, राजकारणामध्ये आघाडी होते. हे नवीन पिढीला समजलं पाहिजे आणि नवीन पिढीने आपली प्रेरणा घेतली पाहिजे आणि या तालुक्याच्या निर्मितीनंतर सातत्यानं विकासाचं धोरण राबवण्यासाठी एक दिशा देण्याचं काम या ग्रंथाच्या माध्यमातून श्रीकांत माने आपण निश्चितपणे केलेलं आहे. तुम्हाला सहकार्य करणार असणारे सर्व तुमचे सहकारी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. आमदार विश्वजित कदम यांच्या माध्यमातून सुद्धा श्रीकांत सातत्यानं पाठीमागं लागायचं की आपण कार्यक्रम घ्यायचा आहे, परंतु ते ब्राझीलला गेले असल्यामुळे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाही. आणि भोसले सरांना आणि साहेबांचा विचार हे सातत्यानं भोसले सर असतील, साहेब सातत्यानं सांगलीच्या बंगल्यावरती चर्चा करायची आणि तालुक्याची निर्मिती करत असताना तालुका कसा हा देशाच्या नकाशावरती एक नंबरमध्ये नेला गेला पाहिजे याची चर्चा व्हायची. कडेगाव तालुका साहेबांनी निर्मिती केली, त्याच पद्धतीने कडेगावचा विकास केला. म्हणजे आपल्या मतदारसंघाचा, आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे अशा पद्धतीचं नेतृत्व या तालुक्याला सातत्याने मिळत गेलेलं आहे. आणि श्रीकांत बाबत बोलायचं म्हटलं सर, तर श्रीकांत हा माझा जवळचा लहानपणाचा मित्र. माझ्या आणि त्याच्या वयात जरी अंतर असलं तरी सर तो मला मित्रच मानतो. आणि त्याच्या मला वाटतंय वयाच्या 15व्या वर्षी असेल, श्रीकांत अतिशय आजारी होता. आणि मग मला कोणीतरी सांगितलं की श्रीकांत आजारी आहे. मी स्वतः त्या घरी गेलो, डॉक्टर घेऊन गेलो आणि सर मी सातत्यानं गेले 3 महिने त्याला औषधाचा कोर्स पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला. डॉक्टरला सातत्यानं पाठवायचा, त्याची औषधं संपली तरीसुद्धा आम्ही घरी नेऊन पोच केली. माझा एक जिवलग मित्र म्हणून श्रीकांत निश्चितपणे चांगलं काम करतोय. त्याच्या कामाची पद्धतसुद्धा चांगली आहे. आणि त्यानं जो आज रौप्यरत्न हा विशेषांक तरुण पिढी ठेवलेला आहे, निश्चितपणे प्रेरणादायी सर्वच तरुणांना राहील. फार काही न बोलता मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.